या स्टॉलवर शिक्षकांची गर्दी सर्वात जास्त मला दिसत आहे आणि खरोखरच एक छान या ठिकाणी पदार्थ या छोट्याशा चिमुकल्या विद्यार्थ्यांनी बनवलेला आहे. अं, चला आपण पाहूया काय बनवलं आहे त्यांनी, आपण पाहूया. इडली सांबार, इडली सांबार फक्त दहा रुपयाला. बघा शिक्षकांची गर्दी बघा, खूप आवडीने या ठिकाणी शिक्षक इडली सांबारचा आनंद घेत आहे या आनंद मेळाव्यामध्ये. खरोखर गावामध्ये सुद्धा कमी कमी किमतीमध्ये शहराच्या तुलनेत वेगवेगळे पदार्थ अ, मिळतात हे अ, खरं आहे. कारण की रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही इडली खाण्यासाठी गेले असाल तर तुम्हाला खरोखरच शंभर ते दोनशे रुपये एका इडलीचे द्यावे लागतात. पण सर्वात स्वस्त आणि मस्त फक्त दहा रुपये प्लेट इडली या ठिकाणी. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी इडली आणि सांबारचा स्टॉल लागलेला आहे. बेटा काय नाव आहे तुझं?
यश गौतम बारमाटे.
यश. एक प्लेट इडली किती रुपयाला विकत आहे?
ती दहा रुपये.
आणि एका प्लेटमध्ये किती इडली?
तीन रुपये.
तीन इडली. मित्रांनो खरोखर तुम्ही ऐकलं आहे, एका प्लेटमध्ये तीन इडली. अं, खरंच मला नवल वाटते या विद्यार्थ्यांचं, कारण की आजपर्यंत आम्हाला एका प्लेटमध्ये दोनच वस्तू मिळाल्या. आम्ही समोसा खाल्ला याआधी, आम्ही वडा खाल्ला, आम्ही खूप काही वस्तू खाल्ल्या, पण आम्हाला कधी तीन वस्तू मिळाल्या नाही. फक्त अं, श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी चक्क तीन इडली या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या कॉलेजमध्ये अं, शिक्षक सुद्धा खूप आनंद या ठिकाणी घेत आहे या अं, इडलीचा. आणि सर्वात जास्त सांबार त्यांनी खूप या ठिकाणी छान बनवलेला आहे आणि आवडीने या ठिकाणी अं, शिक्षक एका प्लेटमध्ये तीन इडली फक्त दहा रुपयामध्ये आणि त्याचा आनंद घेत आहेत. या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला पुन्हा एक स्टॉल पाहायला मिळत आहे, तो म्हणजे आलू फिंगर. दहा रुपयाला चार आलू फिंगर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी पाहत आहे आणि खूपच आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ, गावातील पदार्थ, खूप छान, सर्वात जास्त विद्यार्थ्यांना आवडतो फिंगर. आणि फिंगर जर चटपटी असेल तर खूप मजा येईल त्या ठिकाणी.
यहाँ पे आपको दिख सकता है कच्चा चूड़ा है, मोमोज है, वेज पुलाव है, आलू पराठे है, अलग अलग तरह की चटनी है.
क्या किंमत क्या है आलू पराठे की?
दस दस रुपए सब.
सभी दस रुपये. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त दहा रुपयाला वेगवेगळे पदार्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि
टेस्ट बहुत अच्छा का आप आ सकते हो, इसका आनंद उठा सकते हैं।
फक्त दहा रुपयामध्ये तुम्हाला एक वेगळ्याच टेस्ट या ठिकाणी मिळणार आहे. वेगवेगळ्या पस- अ, वस्तू या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवल्या आहे या आनंद मेळाव्यामध्ये.
यहाँ पे मीठी सेवाई है, अ, मलाई टोस्ट है, आप आ सकते हैं अगर आपको मीठा करना है तो।
और क्या कीमत क्या रखी है?
दस दस रुपए सब।
सिर्फ दस रुपये.
हाँ, मलाई टोस्ट, मीठी सेवाई।
मलाई टोस्ट, मिठी सेवई फक्त दहा रुपये प्लेट या ठिकाणी या आनंद मेळाव्यात तुम्हाला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या वस्तू आज या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खूपच स्वस्त आणि मस्त गावातील आनंद मेळावा. आणखी थोडं आपण समोर जाऊया, चायचा स्टॉल लागलेला आहे.
एका डॉली चाय बोलो, गरम चाय आना होतो संपर्क नितीन नगराळे स्टॉल चाय वाला. हॅलो चाय number nine six seven three four zero four eight four seven.
किती रुपयाला चाय दादा?
संपर्क करे.
चाय किती?
पाच रुपये, सिर्फ पाच रुपये. चाय गरम गरम चाय.
ब्लॅक टी आहे का तो? ब्लॅक टी आहे का?
ब्लॅक भी है, दूध की भी है.
या ठिकाणी पाहू शकता, स्पेशल गुळाची चाय, दुधाची चाय, ब्लॅक टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे एका स्टॉल मध्ये.
स्पेशल गुळाची चहा. चाय गरम गरम चाय,
ची चाय पिण्यासाठी तुम्ही या ठिकाणी शिक्षकांची गर्दी पाहू शकता. खरोखरच आपण याआधी दुधाचा चाय पिला असेल, अद्रकचा चाय पिला असेल, हळदीचा चाय पिलेला असेल, ग्रीन टी पिली असेल, पण या ठिकाणी या आनंद मेळाव्यामध्ये चक्क आपल्याला गुळाचा चाय पाहायला मिळत आहे आणि किंमत फक्त पाच रुपयाला.
चाय गरम.
गावातील आनंद मेळावा स्वस्त आणि मस्त. आम्हाला नक्की कमेंट करून कळवा तुमच्या शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता का आणि तुम्ही त्यामध्ये काय काय बनवलं होतं, आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. किती आवडीने विद्यार्थी या ठिकाणी या आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहे तुम्ही पाहू शकता. आणि खरोखरच अं, पहिल्यांदाच अं, श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तुम्ही पाहू शकता. खूप छान छान स्वस्त आणि मस्त वस्तू अं, ते सर्व स्टॉल या ठिकाणी लागलेले आहे आणि विद्यार्थी खरोखरच या ठिकाणी या आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहेत. हो ना? या ठिकाणी एक आगळा वेगळा स्टॉल लागलेला आहे. खरोखरच तुम्ही गावच्या जत्रेमध्ये जर गेला असेल तर अशा पद्धतीचे गेम्स तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अं, आपण पाहूया या ठिकाणी. तुम्ही एखाद्या यात्रेमध्ये जर गेला असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचे गेम्स पाहायला मिळेल. हाच गेम्सचा स्टॉल या ठिकाणी या कॉलेजच्या विद्यार्थिनींनी लावलेला आहे. म्हणजेच हा रिंग गेम आहे. तुमची रिंग ज्या ठिकाणी पडेल त्या वस्तू तुम्हाला मिळेल. आणि एक अं, खरोखरच या हा स्टॉल पाहून मला माझ्या लहानपणीची आठवण आली. आम्ही सुद्धा आम- जत्रेमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीचे गेम पाहायचो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थिनी आनंद घेत आहे.
आइए आइए आइए, आपके कॉलेज में हम लेके आए अपना the coin game. जल्दी आइए, एक का सिक्का डालिए, दो का ले जाइए, दो का सिक्का डालिए, चार का ले जाइए. आइए आइए आइए, सभी सुविधाएं हमारे पास उपलब्ध है. जल्दी आइए, जल्दी आइए, जल्दी आइए, वीस नंबर स्टॉल के पास आइए. हाजी भाई अक्का, आम्ही आमच्या दारापर्यंत आलो, तुम्ही आमच्या दुकानापर्यंत या. वीस नंबर स्टॉल वर या. लवकर या, लवकर या, लवकर या. काही हाताची सफाई नाही, काही डोळ्याचा खेळ नाही. लवकर या, लवकर या. आपल्या हाताने आपला सिक्का टाका आणि डबल करून द्या. या या या, लवकर या.
लेवलवरून जर याच्या अंदर कड आहे, याच्या अंदर जर सिक्का गेला तर त्याच्या डबल आणि जर याच्या बाहेर गेला तर तो आमचा.
या ठिकाणी एक आगळा वेगळा स्टॉल लागलेला आहे, गेमिंग स्टॉल आहे हा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
त्याच्यात चार ते पाच दहा लोक विनर झालेले आहे.
अच्छा, या ठिकाणी एक रिंग ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या रिंगच्या आतमध्ये जर अ, तुमचा सिक्का जर गेला तर तुम्हाला अ, भाऊ किती रुपये मिळेल?
हा. हा, एकचे डबल. तुम्ही जितके सिक्के जितके कॉईन टाकाल तितके डबल.
लवकर या, लवकर या, लवकर या.
अच्छा, आणि त्याच्या बाहेर पडला तर?
तो आमचा.
अच्छा, तर एक वेगळा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे, गेमिंग स्टॉल. त्या अ, या स्टॉल मध्ये एक ड्रम ठेवला आहे, त्यामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये एक अ, खूप सारे कॉईन ठेवलेले आहे. कॉईनच्या आतमध्ये जर तुमचा कॉईन पडला तर तुम्हाला त्याचे डबल मिळेल आणि कॉईन त्या रिंगच्या बाहेर जर तुमचा कॉईन पडला तर तुम्ही हरले. आणि वेगळ्या आगळ्या वेगळ्या स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. खूपच आनंद होत आहे आज या आनंद आल्यानंतर. तर मित्रांनो, एकंदरीत हा श्री पंढरीनाथ महाविद्यालय नरखेड येथील आयोजित आनंद मेळावा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
सगळेच्या सगळेच्या सगळे या. आपल्या दुकानाचा प्रचार करणे फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
आणि तुमच्या गावाला सुद्धा आनंद मेळावा भरतो का? तुम्ही कुठल्या कॉलेजचे, तुम्ही कुठल्या गावचे, आम्हाला नक्की कमेंट करा.
आपल्या दुकानाचा प्रचार करा फक्त दहा रुपयात, दहा रुपयात, दहा रुपये.
आणि तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या नवीन NARKHED STYLE या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.
आमच्या दुकानाचा प्रचार माझ्या हाताने, माझ्या तोंडाने, माझ्या शुद्ध अंतःकरणाने मी करून देईल.
धन्यवाद मित्रांनो.
हा आमचा.